काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक अनुग्रहित भक्त श्री सुनील सदानंद पोद्दार, राहणार डोंबिवली यांना श्रींचे आलेले अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सुनील दादा सांगतात, श्रीराम. श्रींच्या कृपेने ऐन तरुणपणी श्रींचे थोर शिष्य परमपूज्य बेलसरे बाबांचे अनेक वेळा दर्शन व मार्गदर्शन लाभले. तत्पूर्वी परमपूज्य दत्ताभैया यांचा देखील थोडा सहवास लाभून त्यांच्याकडून श्रींचा अनुग्रह होण्यापूर्वीच जप करण्यास माळ मिळाली. त्यांना माहीत असावे की हा श्रींचा आहे. तुम्ही संत मायबाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवाणू. अवतार तुम्हा धराया कारण, उद्धरावे जन जड जीव. वाढावया सुख भक्तिभाव धर्म, कुळाचार नाम विठोबाचे. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन. असो. पुढे सद्गुरू भेटीची तळमळ वाढून वयाच्या अठ्ठावीस एकोणतीसाव्या वर्षी श्रींचा अनुग्रह झाला व उपासना केंद्रात जाऊ लागलो. नंतर मज पामराकडून जवळजवळ सतरा ते अठरा वर्षे आमच्या डोंबिवली येथील श्रींच्या जन्मोत्सवाच्या डेकोरेशनची सेवा घडली. सिनेमासारखे भव्य दिव्य सेट श्रींनी मज अज्ञानाकडून उभारून घेतले. त्यात अनेक अद्भुत चमत्कार सदृश अनुभव आले. हे कर्तृत्व माझे नाही याची पदोपदी जाणीव झाली. अनुभव आला व कर्तेपण श्रींकडे सोपविण्याची तयारी झाली. सवय अंगवळणी पडली. तदनंतर श्रींच्या दिव्य विचार सौंदर्याचा परिमळ पसरवणारी लेखनसेवा श्रींनी करून घेण्यास सुरुवात केली. बघता बघता पाच सहा वर्षात पाचशेच्या वर लेख लिहिले गेले. व्हॉइस मेसेजद्वारे श्रींच्या बोधवचनांचा अर्थ समजावून देणे व फोनवरील वैयक्तिक मार्गदर्शनाद्वारे लोकांना नामाला लावणे या कार्याची सुरुवात झाली. नामप्रसाराच्या पवित्र कार्यासाठी श्रींनी माध्यम बनवले. खऱ्या अर्थाने अनुभव आला की आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची. साळुंकी मंजुळ बोलतसे वाणी, शिकविता धनी वेगळाची.
काय म्या पामरे बोलावी उत्तरे, परी तया विश्वंभरे बोलविले. तुका म्हणे त्याची कोण जाणे कळा, वागवी पांगुळा पायांविण. हळूहळू श्रींच्या कृपेनेच त्यांना आवडणारे जनप्रियत्व लाभले. अनेक साधक जोडले गेले. अनेकांना माझा आधार वाटू लागला. अनेक जण माझ्यावर प्रेम करू लागले, माया करू लागले. या आध्यात्मिक प्रवासात श्रींच्या मजवरील प्रेमाचे अनेक दाखले पदोपदी अनुभवास येऊ लागले. श्री आपल्या घरी प्रगट होऊ लागले. आजपर्यंत पन्नासपेक्षा जास्त वेळा श्रींची चरणकमले आपल्या घरी उमटली. श्रींच्या प्रेमाच्या आलेल्या पाचशेपेक्षा जास्त अलौकिक अनुभवांनी जीवन समृद्ध झाले. त्याही पुढे जाऊन संत नामदेव महाराजांशी अजिबात तुलना न करता सांगावेसे वाटते की त्यांना आलेला अनुभव माझ्या माऊलीने मला दिला आणि जीवन कृतार्थ केले. खरंच माझ्या जन्मजन्मांतरीच्या पुण्यराशी आकाशाचा भेद करून गेल्या की काय हे कळत नाही. एवढा करुणासागर भक्तवत्सल श्रींनी माझा सांभाळ केला, माझ्यावर प्रेम केले, कृपा केली. बहुधा कोटी जन्म पुण्यसाधन साधिले, तेणे हाता आले हरिदास्य. श्रीराम समर्थ. साधक हो, नामा म्हणे जीव होतो कासावीस, केली तुझी आस आता तारी. अशी आस लागलेल्या सुनील दादांवर श्रींचे असीम प्रेम असल्यामुळेच श्रींची त्यांच्यावर कृपा झाली व दादांना श्रींनी त्यांच्या नामप्रसाराच्या दिव्य कार्यासाठी माध्यम म्हणून निवडले. एवढेच नव्हे तर चरणकमलांच्या रूपाने श्री त्यांच्या घरी वेळोवेळी प्रगट होऊ लागले. अहो भाग्य भाग्य म्हणतात ते आणखी काय असते? खरंच नामदेव महाराजांचे शब्द दादांना अगदी चपखल बसतात. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.